नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर राहावी यासाठी भक्तिभावाने लक्ष्मी देवीचे व्रत केले जाते. दरवर्षीप्रमाणे अनेक जण या महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत, देवीची पूजा आणि उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा सर्वात आवडता महिना मानला जातो. अनेक स्त्रिया लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी गुरुवारचे व्रत करतात. आपण गुरुवारच्या दिवशी काय खावे, कोणते नियम पाळावेत आणि उद्यापन कधी करावे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2025मध्ये 4 गुरुवार येत आहेत आणि 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. जर तुम्ही व्रत करत असाल तर चारही गुरुवार उपवास करायचा आहे आणि त्यामध्ये उपवासाचे पदार्थ खिचडी तसेच फलाहार करायचा आहे. परंतु काही लोकांचा उपवास नसतो, तर त्यांनी जर तुमचा उपवास नसेल तर साधेच अन्न खावे. या महिन्यामध्ये मांसाहार करू नये, कारण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो, त्यामुळे साधेच अन्न खा. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. काही जण वर्षभर या व्रताची सांगता करतात. स्त्रिया, पुरुष, मुले, मुली कोणीही हे व्रत करू शकतं. यासाठी कोणी एकानेच करावे असा काही नियम नाही. या व्रताला दिवसभर उपवास केला जातो. महालक्ष्मीची व्रतकथा वाचली जाते किंवा ऐकली जाते. संध्याकाळी आरती केली जाते आणि नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. व्रताची पूजा ही सकाळी मांडावी किंवा 12 वाजल्याच्या आत तुम्ही कधीही मांडू शकता, परंतु भर दुपारी पूजा कधीही मांडू नये. जर तुम्हाला शक्यच झाले नाही तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ही पूजा मांडावी, कारण संध्याकाळचा शुभ वेळच असतो. शक्यतो सकाळची वेळ शुभ असते, त्यामुळे जर जमत असेल तर तुम्ही सकाळीच पूजा मांडावी. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजा मांडावी. पूजा श्रद्धेने आणि भक्तिभावाने करावी. कथा वाचावी, आरती करून उपवास सोडावा. असे चारही गुरुवारी करावे आणि शेवटच्या गुरुवारी सुवासिनींना आदराने घरी बोलावे आणि हळद कुंकू लावावे, त्यांना एक एक फळ द्यावे. या महिन्यात काही सुवासिनींना जेवण देखील घालतात, पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही त्यांना हळदी कुंकवाला बोलवून त्यांचा सन्मान करावा.
यावर्षी 19 डिसेंबरला अमावस्या येत असल्यामुळे उद्यापन हे 18 डिसेंबरला केले जाणार आहे. हे व्रत भक्तिभावाने केल्यास आर्थिक अडचणी कमी होतात, सुखशांती नांदते, समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य कमी पडत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब.